भगवान गौतम बुद्ध आणि महावीर दोघेही समकालीन होते. बुद्धांचा जन्म बिहार नेपाळ सीमेजवळ असलेल्या लुंबिनीमध्ये झाला, तर महावीर यांचा जन्म बिहारमधील वैशाली येथे झाला. महावीर यांचा जीवनकाल इसवी सन पूर्व पाचशे चाळीस ते चारशे अडुसष्ट असा मानला जातो, तर भगवान गौतम बुद्धांचा जीवनकाल इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते चारशे त्र्याऐंशी असा मानला गेला आहे. त्या काळात प्रामुख्याने श्रमण आणि वैदिक संस्कृती अस्तित्वात होती. भगवान गौतम बुद्ध व महावीर दोघेही राजपुत्र होते. बुद्धांनी एकोणतीसव्या वर्षी राज्य सोडले, तर महावीर यांनी तिसाव्या वर्षी राज्य सोडले. सिद्धार्थ गौतम यांना ज्ञानप्राप्ती झाल्यावर भगवान बुद्ध म्हटले गेले. महावीर यांना निगंठ नाथपुत्त म्हणत होते. शरीराला क्लेश देऊन मोक्ष साधता येते असे त्यांचे मत होते. तर बुद्धांनी मध्यम मार्ग अनुसरून अष्टांगिक मार्गाची शिकवण जगाला दिली. महावीर यांचे निर्वाण वयाच्या बहात्तराव्या वर्षी पावापुरी बिहार येथे झाले, तर भगवान बुद्ध यांचे महापरिनिर्वाण ऐंशीव्या वर्षी कुशीनारा उत्तर प्रदेश येथे झाले. मित्रांनो, Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर आज आपण अशाच प्रकारे भगवान गौतम बुद्ध आणि महावीर यांच्यातील फरक जाणून घेऊया. भगवान गौतम बुद्ध यांच्यानंतर त्यांच्या शिष्यांद्वारे त्यांची शिकवण भारतात सगळीकडे हळूहळू पसरू लागली. चारशे वर्षानंतर भगवान बुद्धांची प्रतिमा मूर्ती आणि शिल्पांद्वारे घडविणे चालू झाले. तसेच महावीर यांचीही मूर्ती घडवली जाऊ लागली. दोघेही श्रमण संस्कृतीतील असल्याने त्यांच्या मूर्ती या ध्यानमुद्रा अवस्थेत घडवल्या गेल्या. बुद्धांची आणि महावीरांची मूर्ती या दोन्ही सारख्याच दिसत असल्या तरीही त्यात काही सूक्ष्म फरक आहेत. तो फरक सामान्य लोकांना लवकर आकलन होत नाही. त्यामुळे भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीला महावीरांची मूर्ती समजले जाते. काही तर मुद्दामहून बुद्ध मूर्तीला बेलाशक महावीर यांची सांगून लोकांमध्ये भ्रम पसरवितात. असंख्य सामान्य वाचक यामुळे गोंधळून जातो. यास्तव दोघांच्या मूर्तीमध्ये शिल्पाकृतीमध्ये काय फरक आहे ते आता आपण जाणून घेऊया. पहिला फरक, भगवान बुद्ध यांची मूर्ती घडविताना अंगावर नेहमी चीवर परिधान केलेले दाखवले जाते. मात्र महावीर यांची ध्यानस्थ मूर्ती ही वस्त्रहीन दाखवण्यात येते. हा पहिला आणि महत्त्वाचा फरक आहे. दुसरा फरक, भगवान बुद्धांची मूर्ती व शिल्प यावर चीवर वस्त्र परिधान केल्याची खूण म्हणून खांद्यापासून कमरेपर्यंत आडव्या धाग्यासारखी वस्त्र किनार दाखवली जाते. महावीरांच्या मूर्तीवर ही वस्त्रांची कडा दिसून येत नाही. हा महत्त्वाचा सूक्ष्म फरक अनेकांच्या लक्षात येत नाही. तिसरा फरक, महावीर आणि भगवान गौतम बुद्ध या दोघांच्याही ध्यानस्थ मुद्रेमध्ये डाव्या हातावर उजवा हात ठेवलेला आढळतो. मात्र महावीरांच्या छातीवर श्रीवत्स चिन्ह म्हणजेच कमलपुष्प दर्शवले जाते. तसेच गौतम बुद्धांच्या मूर्तीवर असं काही आढळत नाही. हा दुसरा महत्त्वाचा फरक आहे. चौथा फरक, भगवान बुद्धांच्या शिरावर केशउगणी, गोलाकार केशगाठ किंवा चुंबळ दिसून येते. तशी महावीरांच्या शिरावर दिसून येत नाही. काही मूर्तींवर जरी दिसून आली तरीही ती बुद्धांसारखी मोठी ठळक नसते. पाचवा फरक, कमलपुष्प आणि त्रिरत्न ही बौद्ध संस्कृतीची महत्त्वाची चिन्हे आहेत. भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती ही नेहमी कमलपुष्पात व पद्मासनात असते व तिच्या विविध मुद्रा दाखवल्या जातात. महावीरांची मूर्ती फक्त पद्मासनात ध्यानस्थ दाखवली जाते. हा तिसरा आणि महत्त्वाचा फरक आहे. सहावा फरक, उभी असलेल्या अवस्थेतील बुद्धांची मूर्ती त्यांच्या हातात भिक्षापात्र असते किंवा विविध मुद्रा दाखवली जाते. मात्र महावीरांची आणि अनेक तीर्थकारांची मूर्ती ही वस्त्रहीन आणि दोन्ही हात बाजूला सरळ ठेवलेल्या अवस्थेत असतात. सातवा फरक, भगवान बुद्धांच्या कानाच्या पाळ्या खांद्यापर्यंत आलेल्या दाखवल्या जातात. बत्तीस लक्षणांपैकी एक ते लक्षण आहे. असे लक्षण महावीरांच्या मूर्तीमध्ये दिसून येत नाही. आठवा फरक, महावीर आणि तीर्थकारांच्या मूर्तीजवळ सिंह आणि शंख दाखविला जातो. गौतम बुद्धांच्या प्रतिमेजवळ सिंह आणि शंख नसतात. मित्रांनो, ह्या व्यतिरिक्त सुद्धा बुद्ध मूर्ती आणि महावीर मूर्ती यांच्यामध्ये काही फरक असल्यास Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर कमेंट करून सांगावे. मला आशा आहे की हा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल. Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टचा हा एपिसोड ऐकल्याबद्दल आपले धन्यवाद. नमो बुद्धाय.